हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आणखीन एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल आजचा व्हिडिओ काय आहे. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज छानपैकी सेलिब्रेशन वगैरे असणार आहे, ते तुम्हाला सगळे ह्या व्हिडिओत पाहायला भेटेल. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. काय करताय तनिष? बघतोय मी.
काय केलं?
हम्म. Happy Rakshabandhan तरी बोला.
Happy Rakshabandhan.
पहिले नाही, ती पहिल्यापासून बांधते ना सगळ्या बांधते.
तुला दोनच झाले का दिले म्हणून.
तुम्हीच द्या तिला रिटर्न. ऐका, साखर भरवा. अरे वा. हम्म.
झोपेत नाही का तो रडतो? इथं कोण रडतं सगळं?
मामींची सांगते वाटतं.
माहिती.
दोनच पीठ घेतले का मोजून?
दोन दोन करता किती जमा झाले?
इथे बांधू का?
हम्म.
आता पुढे या जाऊन. Happy Rakshabandhan. झालं?
घट्टच बांधू. जानूला काय पाहिजे गिफ्ट? गुंता होईल, गुंता होईल, पूर्ण टाईट बांधून. आम्हा बघा आता गिफ्ट काय पाहिजे तर आमच्या घरी चल राहिलाय का? एकच मागते मी फक्त. पण ओपन येते. Thank you. जवळ
अरे माहीतच लावली.
साखर टाकली की काय?
हम्म.
झोपेत येतो शोना.
अरे झोपेत रे जानू, उठ.
तनिष,
लय लय रडत होतो रात्री, रात्री लय रडत होतो.
ग माई, काय केलं?
जानू इकडे बघ.
लई डोळ्यात झोप आहे ग.
ये
एकच आता सगळे टपले मारतात नाही. चल बाई. हे शक्य तनिष फक्त एवढी शक्ती करतात, एवढं पाहिजे.
डोळे बंद केले. डोळे डोळे उघडे असतात. माझ्याकडे बघा.
व्हिडिओ चालू आहे ना? तिथे बांधू का मागे बांधू? जानू हुशार झाली आता व्हिडिओ काढायला माझ्यासोबत.
नाही आणल्या.
Happy Rakshabandhan.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची ही वेडी माया. भाऊ महावेडा आहे, भाऊ महावेडा आहे.
युट्यूबला सगळं जाणार आहे.
आवाज म्यूट करून दे, जाऊ दे.
नाही, म्यूट नाही, कशाला?
ए, काहीतरी ते खायला पण देतात ना.
खायचं नाही याच्यामध्ये. आता एवढे गुलाबजाम खाल्ले नाही.
अरे.
काकी.
अरे तो हात.
अरे यार.
काय झालं?
तिने
काय खायलाच नाही दिलं.
आता ऑलरेडी एवढे गुलाबजाम खाल्ले जेवताना आहे.
पूजा, तू याला काही टाक बर का ग, नाही तर माझा अर्थ येईल.
आता फोटो घ्या चला पटकन.
हे थांबवू का?
दीदी, हा बिझनेस चांगला आहे ना?
काय बिझनेस नाहीये काकी, बघावं त्या दिवशीपासून हेच बोलते.
दहा रुपयाची राखी पाचशे रुपये वर गेले.
राख्या पण महाग झाल्यात गौरव, असं काही नाहीये.
काही नाही, दोन रुपयाला राखी भेटते, फक्त बॉक्स महागडा असतो.
गौरव, अरे काय तू, नाही नाही, काय तू कम्पॅरिझन करतो अरे?
बघा,
दीदी, तू मला राखी बांध, मी तुझी रक्षा करतो.
पुढच्या वर्षी डील कॅन्सल करायचंय का? काय विषय?
तू माझी राखी, तू मला राखी बांध, मी तुझी रक्षा करतो.
उलट बोलायचं.
आई
बस ना, डील संप.
तू तिला राखी बांध असं बोलायचंय का?
हा काय म्हणतो बघ ना केयू.
तू मला राखी बांध, ती मला.
ए, तिने ऑप्शन केलं,
तीच बांधते तुला.
तेच मी.
ऐक ना, तिने ऑप्शन.
याच्या लक्षात येते का बघू ना. थांबा हा शेवटी काय म्हणतो हे चल.
काय
अरे
हा
पाय पडायचा?
काय राहिलं का?
तू खाऊ नाही घातलंय.
ऑब्विसली माझा आशीर्वाद नेहमी सदैव तुझ्या पाठीशी. नको का मग नको करू ते गौरव, उद्या पाण्याने आंघोळ केली ना टाईटच होणार.
थोडी टाईट बांध ग बाई. हा का?
ते
तू पाळण्या आंघोळ करतोस? प-
मला असं बोलायचं, पाण्याने ती राखी अजून टाईट होते नाही का?
पहिली गोष्ट, तू आंघोळ करतोस?
ए रोज
पाया पडायच्या बरं का दीदीच्या.
फोटो घे चल. आता नाही गाणं बोलते का की काही झालं?
ठीक आहे दीदी.
पार्सल आली का राखी काकी?
आत्याची.
अच्छा, आजींसोबत पाठवली असेल.
हो, मामीनी पण बनवलं यावेळेस राख्या,
कोणत्या घरी बनवल्या आहे आता?
दीपालीनी. हो हो, इन्स्टावर टाकलंय ना तिने.
मी पहिल्यांदा असा क्रीम कलरचा शर्ट घेतलाय.
केयूरला कोणताही कलर छानच दिसतो, पण हा काय एवढा विचार करतो मला कळत. चला काकांसोबत फोटो घ्या.
अगं पोट दिसतं ना ग.
एकदा मी ना
मग खूप मोठा हो आणि चांगले चांगले गिफ्ट मिळू दे.
केयूर, तू फोड पाया.
साडेपाच लाख रुपये.
हा जरा सरक रे. हा.
बाय. याला खूपच मोठा होऊ दे.
केयूर चाव तिला, पायाला चाव.
अगं हेने एकदम
तानी!
नीट बांध, नीट बांध.
तनी.
आणि इकडे बघ, इकडे बघ.
इकडे, इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ. आम्ही बांधते.
ये.
हा, इकडे बघ पूर्विका, छान आहे, छान आहे. इकडे बघ, स्माईल.
ये.
मी कधी तोंडात घालेल.
बस बस, ये.
अशी पकडून उभी राहा, उभी राहा.
हा, बघ, तो बघतोय. अरे वा, वा. अरे घेतला घेतला घेतला.
ये.
तोच घ्यायचा नाही.
जाऊ दे. ये, खाली बसून रडलं तू त्याला. ये ते
पण दे. आणि तिकडे बघ फोटोकडे.
दे त्याच्या मांडीवर.
धर, हे- हे टाक, तांदूळ.
पेढा दे, पेढा, पेढा दे आधी, म्हणजे शांत बस. हा, पेढा दे, खायला दे.
हेडवर, हेडवर, हेडवर. बस, बस.
ए ते
मार एक पटका.
पुरू पुरू साईड बाय
साईडला
त्याला पण मजा वाटली.
हा, घ्या. फोटो घ्या.
हॅपी बर्थडे करायचं आहे. हॅपी, त्याला पण लय मजा वाटते. ती पूर्वी का केव्हा एवढी माणसं बर्थडेला जमतात ना.
हे आता ते माझ्याकडे खायचं.
साईशला दे त्यांच्याकडे.
राम राम पाहुण.
त्याला टोपी घालायला पाहिजे. बाबांची टोपी काढून दे मला.
आता फोटो काढा, आता फोटो काढा.
ए, लवकर फोटो काढ.
हे, लवकर काढा ते.
इकडे बघा पप्पा.
ए बाबू, हे बघ तुझा वॉच मी घातला.
त्याचे पण फोटो चालू आहे.
पूर्वी.
काय झालं? काय झालं?
वहिनी.
काढ. फोटो काढला का?
हा.
काढला.
एकच
तुमचा नाही, त्याला टोपी घातली होती ना. आता ना आत्या तिकडे उभी राहा बाबांच्या बाजूला. काय तर वाटलं तर दोघांच्या मध्ये बस. ती ताट होतं. इकडे बघा, इकडे बघा, इकडे. या हातात बांधायची जर या हातात बांध.
ये ई तू नको, ते खात बसेल, काढून घे. मी सांगितलेलं यांना की कोणाच्या तरी मोबाईल मध्ये व्हिडिओ काढा म्हणून.
काढला ना मगाच्या.
मग अशी आता नाही काढला.
मगाशी काढले, आता नाही कोणी काढलं. आता सगळे बिझी आहेत.
इथे चालू आहे आता मस्तपैकी सेलिब्रेशन.
एवढा हातात बसतोय तेवढा वरचा तेवढा तेवढा नको कट करू. तेवढा तिथल्या जवळ तिथल्या जवळच्या जवळच कट कर.
इथे किचनच्या जवळ.
फक्त असं हे कर फक्त.
अरे ते नाही निघत आहे. माझं सिंगल काढलं का?
पूर्वी हॅलो कर, हाय हॅलो कर ना, हाय.
झालेली आहे.
येतो का मागं तुमच्याकडे?
नाही, जायलाच लागत नाही तिकडे पाठीमागं.
हा ना.
तनी ए चूचू डुगू डिजू डिजू.
काय झालं बाहेर?
सगळ्यांच्या कपाळाला बरोबर लागलं, माझंच कपाळाला असं झालं. हा.
लई माणसं झाले.
साई इकडे बा.
तनिष बाबा, तनिष.
नाना कुठे नाना? नाना खाली बसला तू एवढा वर.
कामावरून आला होता.
काय तिला गिफ्ट दिलं?
नाही, त्याला उतरा खाली आता, उतर पाय घे खाली. आता नाही.
एवढ्या
तुझ्या झाला ना आता माझ्या.
कपाळाला.
तुझ्या कुठे आहे पूर्विका? तुझ्या कुठे आहे? त्यानंतर मग ना तो साईज आहे पिंक कलर. मग नंतर बसा कुठे गेला कुठे गेला.
दीदी दीदी चढते बरं का वरती.
तिला चढताच नाही ना, ड्रेस चढत नाही. असं होणे चढली चढली ती वरती फॅन आहे ती.
बाकी काय नाही, एकच कंटाळा येतो. सकाळी उठलो ना, आंघोळ केली ना.
हा, ते लागेल पण.
व्हिडिओ चालूच आहे.
वरच नाही बघत आहे.
पिलू पिलू, इकडे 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 इकडे.
तो दिवा विझणार आहे आता. भैया, कुठे बांधली? इथे की इथे? हा, हा.
पप्पाचा त्याचा मस्त आला.
तिला असं आवडते. मगाशी मी तिला असंच केलं.
नंतर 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 बोलायचं, बर्थडेचं चॉकलेट द्यायचं.
तो तिकडे गेलाय.